नमस्कार मंडळी, मी वनिता, Recipe with vanita या चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवून दाखवणार आहे बीटरूटची चिक्की. तर चिक्कीचे बरेच प्रकार असतात, शेंगदाण्याची चिक्की, खोबऱ्याची चिक्की, डाळ्यांची चिक्की, ड्रायफ्रूटची चिक्की असे बरेच प्रकार असतात. तर मी आज बीटरूटची चिक्की बनवणार आहे. आता लहान मुले बीटरूट खायला कंटाळा करतात, तर लहान मुलं सुद्धा खाऊ शकतील ही बीटरूटची चिक्की. हा पदार्थ असा आहे की तो आठ दिवसाचा असला तरी तो दोन तीन दिवसात संपू शकतो आणि मुलं आवडीने खाऊ शकतील. तर ही रेसिपी आज मी तुम्हाला करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. तर कढईमध्ये दोन चमच तूप घेतलेला आहे आणि याच्यामध्ये विलायची घातलेली आहे, तीन चार विलायची घेतलेली आहे. आता हा बीट आपल्याला चांगला किसून घ्यायचा आहे आणि या तुपात टाकून फ्राय करून घ्यायचा आहे. हा फ्राय करून झाला आहे. आता याच्यामध्ये मी साईचं दूध घेतलेलं आहे, घट्ट दूध घेतलं आहे. आता हे मिक्स करून झालं, त्याच्यामध्ये मग एक वाटी साखर घालायची आहे गोडप्रमाणे. याच्यात तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकाल. आता त्यात मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता हे मिक्स करून झाले, त्याच्यामध्ये मी फक्त बदाम घेतले, ते बारीक कापलेत आणि ते सारखं मिक्स करत करत राहून त्याचा हा असा घट्ट मिश्रण तयार करायचं. आता हे मिक्स झाले, थंड झाले, जास्त पण थंड नाही करायचं. एका ताटाला तूप लावून घ्या, सारखा तूप लावून घ्या आणि हे मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्या. ही प्रोसेस तुम्हाला जरा फास्ट करायची आहे, कारण ही अस्ती अस्ती पूर्ण ड्राय व्हायला लागते. आता ही एका ताटामध्ये घेऊन ती व्यवस्थित सेट करून घ्या. असा चौकोन आकार द्यायला. आता याच्यावर मी बदाम किसून टाकलेले आहेत. थोड्या वेळसाठी ते तसंच ठेवून द्या थंड व्हायला. आता हे मी वेगळं केलेलं आहे बघा, असं पूर्ण चौकोन पीस तयार झालेला आहे. आता याचे सुरीने छानपैकी चिक्कीच्या आकाराप्रमाणे याचे कट करून घ्यायला.
आणि तुमची बीटरूटची चिक्की तयार झालेली आहे. तर हा पदार्थ एकदा मुलांना करून द्या, आवडीने खातील आणि खुश होतील. आणि तुम्हीसुद्धा खाऊन बघा आणि कशी वाटली ही व्हिडिओ तुम्हाला, ही रेसिपी तुम्हाला ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ बघत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.